32 लाखांच्या फसवणुकीच्या गुन्ह्यातील 1.5 वर्षांपासून फरार आरोपीस MIDC पोलिसांनी बेड्या ठोकल्या. NTPC येथे मोठ्या पदांवर नोकरी लावतो म्हणून अल्तमत सिराज अहमद हिरापुरे यांच्यासह 6 जणांची सुमारे 32,48,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. याबाबत MIDC police Thane येथे आरोपी सूरज रमेश चव्हाण राहणार विजापूर रोड याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीने उच्च न्यायालयात यातील फिर्यादी व साक्षीदारांचे पैसे टप्प्याटप्प्याने परत देतो म्हणून प्रतिज्ञापत्र सादर केले होते. परंतु त्याने उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे व प्रतिज्ञापत्राचे पालन न केल्याने त्याचा अटकपूर्व जामीन रद्द केला होता. तेव्हापासून गेली 1.5 वर्षे सूरज चव्हाण हा आपले अस्तित्व लपवून ठाव ठिकाणा बदलून पोलीस अटक चुकवीत होता. पोलिसांनी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती काढून सूरज चव्हाण यास अक्कलकोट येथील लॉजमधून ताब्यात घेतले.
दिनांक 22/2/2023 रोजी MIDC police station येथे अल्तमश शिरा अहमद हिरापुरे यांनी फिर्याद दिली होती की त्यांना आरोपी नामे सूरज सुरेश चव्हाण याने NTPCमध्ये नोकरीला लावतो असे म्हणून त्यांच्याकडून 6,50,000 रुपये घेतले होते. तशाच प्रकारे सदर आरोपीने आणखी 7 लोकांकडून पैसे घेतले होते. ते एकूण 32,48,000 एवढी रक्कम होती. सूरज रमेश चव्हाण याने आपल्याला नोकरी लावतो हे आमिष दाखवून पैसे घेतले असतील तर MIDC police स्टेशनशी संपर्क करावा. सदरच्या आरोपीला कोर्टात हजर केले असता त्याची 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. सदरचा आरोपी 2 दिवस आमच्या ताब्यात आहे.
सदर कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खोमने, भरत चंदनशिवे, मंगेश गायकवाड, अमोल यादव, सुहास अर्जुन, काशीनाथ वाघे यांनी पार पाडली.